श्री स्वामी समर्थ. adhyay 25 va रुद्राक्ष महिमा. श्रीपादराजन शरण प्रपद्य. सेवाधारणेच्या पद्धती आणि त्यांचे फळ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भक्तांनो, आजचा अध्याय अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला सांगणार आहे आणि तो अध्याय ऐकल्यानंतर आपल्या मनातील शंका, आपल्या मनातील दुःख, आपल्या मनातील टेन्शन हे सर्व नष्ट होणार आहे. धर्मगुप्तांना मी प्रश्न केला, महाराज, सेवाधारणा कशी करावी, त्यातील विविध पद्धतीचा बोध करून माझ्यावर अनुग्रह करा. श्री धर्मगुप्त म्हणाले, ओम नमः शिवाय या शिवपंचाक्षरी मंत्राचे जपानुष्ठान करून शिवाची आराधना करावी ही पहिली पद्धत. महान्यासाचे विधान ही दुसरी पद्धत आणि रुद्राक्षभिषाने शिवाचरण करणे ही तिसरी पद्धत. पंचाक्षर मंत्रातील 5 अक्षर ही पंचमहाभूतांचे प्रतीक आहेत. जीव हा पशुप्रमाणे ममता, मोह आदींच्या बंधनात फसल्यामुळे त्याला पशु म्हटले गेले आहे. पशुबंधाचे विमोचन करणारा पशुधिनाथ आहे. शिवपंचाक्षरी मंत्राचे शास्त्रात पंचकोणी नक्षत्रासारखे वर्णन आढळते. या पंचकोणी मंत्रात मोक्ष प्रदान करणारे मंत्र पहिल्या वर्गाचे भोग भाग्यादी देणारे दुसऱ्या वर्गात समाविष्ट होतात. पंचोपचारात भूतत्वाचे चंदन, जलत्वाचे नारळाचे पाणी, अग्नितत्वाचे दीपाधारण, वायुतत्वाचे सुगंधित धूप आणि आकाशतत्वाचे घंटानाद असे उपचार येतात. पंचाक्षरातील 5 अक्षरे त्यांच्या त्यांच्या तत्वानुसार साधना करणाऱ्या साधकांना 5 रंगाने तत्वांचे दर्शन घडवितात. नंबर 1 आहे पांढऱ्या शुभ्र मोत्यासारखा पांढरा पाद्र किंवा चांदीसारखा चकचकीत प्रकाश. नंबर 2 आहे प्रवाळासारखी अरुण कांती. नंबर 3 आहे पिवळ्या हळदीसारखी सोनेरी कांती. नंबर 4 आहे निळ्या वर्णात निळ्या आकाशासारखी विश्वव्यापी कांती. शुद्ध. नंबर 5 आहे शुद्ध धवल कांती. भूमध्यात 5 रंगाची ज्योत प्रकाशित होणे याला ऋषीधराने छंदोपासन असे नाव दिले आहे. यंत्र, पंचतत्व, साधना, योग साधन, आत्मसमर्पण हे सर्व प्रधान असे साधनाश आहेत. या पद्धतीने देहात्मबुद्धीचा नाश होतो.
जीवांचा देहच देवालय आणि त्यात विराजमान असलेला आत्मा शिवात्मा असे तादात्म्य साधून मोक्षप्राप्ती होते. ही स्थिती प्राप्त होण्यासाठी पंचाक्षरी जप, महान्यासपूर्वक शिवाधारणा, रुद्राभिषेक हे सहकारी आणि कल्याणप्रद ठरतात. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. गणेशाला मोदक अतिप्रिय आहे. सूर्याला सूर्यनमस्कार प्रिय आहे. चंद्राला अर्घ्य प्रिय आहे. अग्नीला हवन प्रिय आहे. त्याचप्रमाणे शिवाला अभिषेक प्रिय आहे. अभिषेकामुळे शिव संतुष्ट होतात. ब्रह्मकल्पातील प्रलयाच्या वेळी भविष्यातील सृष्टीसाठी सकल जातीचे बीज म्हणजे समस्त जीवराशी, वृक्ष, औषधी, वनस्पती यांचे बीज एका पूर्ण कुंभात भरले. त्यात अमृतपर्व नद्यांचे जल, समुद्राचे जल घालून गायत्री मंत्राद्वारे आपल्या प्राणशक्तीचे त्यात आवाहन केले. या कुंभाला पूर्ण कुंभ असे म्हणतात. या कुंभातील अमृताचे सिंचन महर्षी निरंतर पृथ्वीवर केले. या कलशातील जलाचा अमृताचा अभिषेक प्रामुख्याने कैलास पर्वतावर झाला. या कारणाने हे अमृत स्थान या नावाने प्रसिद्ध झाले. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी अमरनाथ गुहेत बर्फाचे शिवलिंग तयार होते. या दैवी शिवलिंगाचे दर्शन घेतल्यास समस्त पापापासून निवृत्ती होते. वशिष्ठ आणि अगस्त्य मुनींचा जन्म. जेव्हा पूर्ण कुंभास उलटे केले तेव्हा त्यातून दोन महामुनी अवतरित झाले. यापैकी पहिले वशिष्ठ मुनी आपल्या शुभ तेजाने तळपत होते. दुसरे अगस्त्य मुनी नीलवर्णाचे असून त्यांची कांती अत्यंत तेजोमय होती. ते मित्र वरुणाच्या अंशरूपाने जन्मले. पूर्ण कुंभातील अमृतीकरण केलेल्या जलाने 11 वेळा एकादश रुद्राभिषेक केल्यास एकादशीचे पुण्यफल एकादश रुद्ररूप हे शिवाकडून प्राप्त होते. एकादश रुद्राचा आणि वैष्णव संप्रदायातील एकादश व्रताचा असा जवळचा संबंध आहे. यामुळे शिव आणि केशव हे अभित्र रूपच आहेत. नमकाने रुद्राभिषेक केल्यास अकाल मृत्यू दोषाचे हरण होते. सोमग्रहाचे अधिष्ठान देवता चंद्र आहे. चंद्र पुनरुज्जीवनासाठी मूल साधन शक्तीचा वर्षाव करतो. या चंद्रकलेचे स्थान योगी पुरुषाच्या मध्यमात भुयांच्या वर सहस्रदलाच्या समोर चमकत असते. ईश्वराच्या विविध रूपाचे वर्णन. या कारणाने शिवाच्या शिरावर चंद्रकला आहे असे सांगितले जाते. गुर्जर देशात गुजरातमध्ये असलेल्या सोमनाथाच्या मंदिरात चंद्रकांत शिला वापरूनच शिवलिंगाच्या मस्तकावरील पांढरी चंद्रकोर केली आहे. येथील ज्योतीसारखे चमकणारे स्फटिकांचे ज्योतिर्लिंग पूजले जाते. शास्त्राचे असे वचन आहे की स्वतःमध्ये रुद्रत्व आल्याशिवाय रुद्राभिषेक करू नये. महान्यासामध्ये काळ म्हणजे स्वरूपाचा संहार करणे. यासाठी अभिषेक करणाऱ्याने कलात्मक होऊन यत्न करून शरीरात न्यासपूर्ण रुद्राभिषेक करावा. बोधायन महर्षीच्या महात्म्यात रुद्राभिषेक विधानात शिवाचे वर्णन तत्पुरुष, अघोर, सद्योजात, वामदेव, ईशान असे केले होते. तत्पुरुष मूर्ती पलयाग्नीसारखी विद्युत रंगाची असते. अघोर मूर्ती मेघवर्ण असते. सद्योजात मूर्ती चंद्राच्या कांतीसम धवल असते. कामदेव मूर्ती गौरवर्णाची असते. ईशान मूर्ती तेजोमय असून आकाशवर्णाची असते. रुद्र सहस्राती संख्येत असतात. रुद्राचे गण या नावाने संबोधिल्या जाणाऱ्या देवता एका गणात 30,000 याप्रमाणे एकादश सहस्र गणात 33 कोटी रुद्राचे गण असतात. हेच गण भूमी, आकाश, अंतरिक्ष, जल, वायू, शरीर, प्राण आणि मन यांना व्यापून असतात असे वेदांमध्ये प्रतिपादित केले आहे. श्रीपाद प्रभूंची अर्चना स्मरण करणाऱ्या भक्तांना 33 कोटी रुद्राचा अनुग्रह. रुद्राक्षाचे वर्णन. या 33 कोटी रुद्राक्षाचा अधिपती श्री गणपती देवता आहे. याच कारणाने आपल्यातील गणपती तत्वास योग मार्गाने दर्शवण्यासाठी श्रीपाद प्रभूंनी आपला अवतार गणेश चतुर्थीच्या दिवशी या मंगलदिनी या भूमीवर घेतला. यासाठी श्रीपाद प्रभूंची अर्चना स्मरण करणाऱ्या साधकांचा 33 कोटी रुद्राक्षाचा अनुग्रह प्राप्त होतो. धर्मगुप्त पुढे म्हणाले, अरे बाबा शंकरभट्टा, शिवभक्ताशी रुद्राक्ष धारण करावा, तो अत्यंत कालप्रद असतो. रुद्राक्षाच्या 4 जाती आहेत. त्याप्रमाणे 1 ब्रह्मजात, 2 क्षत्रिय जात, 3 वैश्यजात आणि 4 शूद्रजात. ब्रह्मजातीचे रुद्राक्ष पांढऱ्या रंगाचे असतात. हे रुद्राक्ष मिळणे अत्यंत कठीण असते. क्षत्रिय जातीचे रुद्राक्ष लाल मधाच्या रंगाचे असतात. चिंचुक्याचा रंग असलेले रुद्राक्ष वैश्य जातीचे असतात, तर काळ्या रंगाचे रुद्राक्ष शूद्र जातीचे असतात. सर्वसाधारणपणे पंचमुखातून ते 16 मुखी असलेले रुद्राक्ष मिळतात. एकमुखी रुद्राक्ष अत्यंत विरळा असतो. दुधात अथवा पाण्यात रुद्राक्ष घातला असता तो बुडतो. हलके रुद्राक्ष, कोवळे रुद्राक्ष धारण करणे निषिद्ध असते. रुद्राक्षाला तांब्याच्या पळीखाली दाबून त्यांच्या खाली तांब्याचे पंचपात्र पालथे ठेवावे. रुद्राक्ष चांगला खरा असल्यास तो प्रदक्षिणा घालण्याच्या दिशेने फिरतो. काही रुद्राक्ष अप्रदक्षिण म्हणजेच उलट्या दिशेने फिरतात. या रुद्राक्षांना द्रविड रुद्राक्ष म्हणतात. असे रुद्राक्ष गृहस्थांनी वापरू नये, त्यांनी अनेक अनिष्ट प्रसंग उद्भवतात व संन्यास योग येतो. यामुळे असे रुद्राक्ष केवळ संन्यासी जनांनीच वापरावे. कालाग्नी रुद्राने असे सांगितले आहे की पांढरे रुद्राक्ष ब्राह्मणांनीच वापरावे. क्षत्रियांनी लाल रंगाचे, वैश्यांनी फिक्या पिवळ्या रंगाचे व शूद्रांनी काळे रुद्राक्ष धारण करावे. हे रुद्राक्ष त्यांना अनुकूल असून त्यांच्या पापाचा नाश करून त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात. एकमुखी रुद्राक्ष प्रत्यक्ष शिवस्वरूप असतो. द्विमुखी रुद्राक्ष अर्धनारी स्वरूप असतो. त्रिमुख अग्निस्वरूप, चतुर्मुख रुद्राक्ष ब्रह्मस्वरूप, पंचमुखी कालाग्नी स्वरूप, षण्मुखी रुद्राक्ष कांतियाचे स्वरूप असतो. सप्तमुखी मद्यांचे स्वरूप, अष्टमुखी रुद्रभैरवाचे स्वरूप, नवमुखी कपिल मुनीचे स्वरूप असतो. हा रुद्राक्ष अत्यंत दुर्बल असतो. या रुद्राक्षामध्ये विद्याशक्ती, ध्यानशक्ती, क्रियाशक्ती, शांतिशक्ती, वामनशक्ती, ज्येष्ठाशक्ती, रौद्रशक्ती, अंगशक्ती, 85 अशा 9 प्रकारच्या शक्ती असतात. या कारणानेच रुद्राक्ष धर्मदेवता स्वरूप आहेत. दशमुखी रुद्राक्ष विष्णुरूप, एकादशमुखी रुद्राक्ष साक्षात शिवरूप, द्वादशमुखी द्वादश शिवरूप असा रुद्राक्षांच्या विविध देवताशी संबंध आहे. श्रीपाद प्रभूंनी प्राकृतिक प्रवृत्ती आणि निवृत्ती यांच्या अधिपती श्री गणपती त्यांचे तत्व आपल्या चैतन्यमय स्वरूपात धारण केलेलं आहे. यामुळे ते 33 कोटी देवतांचे दिव्य स्वरूप आहेत. एवढेच नव्हे तर या सृष्टीतील प्रत्येक हालचाल श्रीपाद प्रभू संकल्पानेच होत असते. सर्व चलनाचे मूल कारण श्रीपाद प्रभूच असून सर्व कारणाचे तेच कारण स्वरूप आहे. ते शिवस्वरूप आहेत असा मनी भाव ठेवून त्यांचे पूजन केल्यास ते विष्णू रूपात दिसतात आणि विष्णू रूपात त्यांची आराधना केल्यास ते शिवरूपात दिसतात. परंतु मनातील तर्क वितर्कांचा मल काढून टाकून त्यांना अनन्य भावाने शरण गेल्यास ते यथार्थ रूपात दिसतात. श्री धर्मगुप्त पुढे म्हणाले, अरे शंकर भट्टा, मी सुद्धा तुझ्याबरोबर कुरुगड्डीस येऊन श्रीपाद प्रभूचे दर्शन घेऊन माझा जन्म कृतार्थ करून घेईन. मी शंकर भट्ट आणि धर्मगुप्त आम्ही दोघे कुरुगडीस आलो आणि श्रीपाद प्रभूचे दर्शन घेतले. त्यांनी डोळे उघडून आमच्याकडे पाहिले आणि थट्टेने म्हणाले, काय उत्तम चर्चा चालली होती. श्रीपाद हे शिवरूप आहेत. मीच श्रीपाद आहे का? तसे नसेल तर श्रीपाद मीच म्हणून आलो. मी कोण आहे धर्मगुप्ता, थोडे विवरण करून सांगा ना. यावर धर्मगुप्त म्हणाले, मी पीठिकापुराहून येत असताना श्री व्यंकटप्प्या श्रेष्ठी यांनी मला सांगितले होते की श्रीपाद प्रभू बरोबर कोणताही तर्क वितर्क करू नकोस, केवळ त्यांना संपूर्णपणे शरण जा. याप्रमाणे मी आपणास अनन्य भावाने शरण आलो आहे. आपल्या कोणत्याही प्रश्नास मी मौन धारण करीन. वेद शुद्धा श्रीपाद प्रभूंचे यथार्थ वर्णन करून न शकल्याने ते मौन्य झाले तर धर्मगुप्तासारख्या सामान्य साधकाची काय परिस्थिती. धर्मगुप्तांचे वरील कथन ऐकून श्रीपाद प्रभू अत्यंत प्रसन्न झाले. त्यांनी दोघांना चरणस्पर्श करण्याची संमती दिली. आम्ही अति आनंदाने प्रभूच्या चरणांना स्पर्श केला आणि काय आश्चर्य, आम्ही दोघे ध्यानस्थ अवस्थेत गेलो. या अवस्थेत किती वेळ गेला याचे भानच नव्हते. जेव्हा ध्यानस्थ अवतरली त्यावेळी सायंकाळची वेळ आली होती. श्रीपाद प्रभूंनी आम्हास कृष्णा नदीचे पात्र ओलांडून पेल तीरावर जाण्यास सांगितले. त्याप्रमाणे आम्ही दोघे श्रीपाद प्रभूच्या दिव्य लीलांचे स्मरण करीत कृष्णाच्या पैल तीरावर गेलो. पैल तीरावरील नदीच्या मऊ मऊ वाळूत आम्ही पहुडलो आणि केव्हा निद्रदेवीच्या कुशीत गेलो ते कळालेच नाही. प्रातःकाळी जाग आली. ती अत्यंत मधुर कंठस्वाराने म्हणाली, योगी जन्माच्या श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा या नामाने स्मरावे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.